खोटी कागदपत्र सादर करून महानगरपालिकेत नोकरी मिळवून 54,000 रुपये वेतन घेऊन शासनाची फसवणूक केल्याबद्दल एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, नंदकुमार मोहन कोरे राहणार लष्कर हे मजूर या पदावर महापालिका उद्यान विभागात कार्यरत असताना दिनांक 21 डिसेंबर 2012 रोजी मरण पावले. त्यानंतर कृष्णा नंदकुमार कोरे यानं आपल्याला अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी असा अर्ज दाखल केला. मात्र नंदकुमार कोरे याचं वय 18 वर्षे पूर्ण झालं नसल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं त्यानं 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर एका वर्षाच्या आत नोकरीसाठी अर्ज करावा असं कळवण्यात आलं. त्यानंतर कृष्णा कोरे यानं 21 नोव्हेंबर रोजी सज्ञान झाल्यानंतर पुन्हा अनुकंपा तत्वाखाली नोकरी मिळण्याबाबत अर्ज दिला. मात्र कनिष्ठ श्रेणी लिपिक या पदासाठी पदवीधर उमेदवार पात्र ठरेल असं नियमात नमूद केलं आहे. त्यानुसार कृष्णा कोरे हा कनिष्ठ श्रेणी लिपिक पदासाठी पात्र नसल्यानं त्याला रखवालदार या पदावर नगर अभियंता कार्यालयात अनुकंपा तत्वाखाली नोकरीस घेण्यात आलं. मात्र कृष्णा नंदकुमार कोरे यानं सादर केलेल्या रेशन कार्डाच्या छायांकित प्रतीमध्ये नंदकुमार मोहन कोरे अथवा त्यांची पत्नी अंबुबाई नंदकुमार कोरे यांचं नाव नाही हे निदर्शनास आलं. छायांकित प्रत पाहता आईचं नाव कांता नागेश कोरे आणि वडिलांचं नाव नागेश मोहन कोरे असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं सध्या महापालिकेत रखवालदार असलेला कृष्णा नंदकुमार कोरे हा नंदकुमार मोहन कोरे यांचा मुलगा नसल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं महानगरपालिकेत खोटी कागदपत्र सादर करून त्याद्वारे रखवालदार या पदावर नियुक्ती मिळवून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी एकूण 53,996 रुपये वेतन घेऊन शासनाची फसवणूक केली म्हणून कृष्णा कोरे याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 417, 419, 420 अन्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.